नाशिक मधला एक अत्यंत मंगलमय सोहळा आज होता शिंदे पाटील कुटुंबाचा प्रतीक हे आज सगळ्या जीवनाला सुरुवात करत आणि आमच्या विद्यार्थ्यांना साजरे गोवा होत वाटत नाही अजून जास्त आहेत पण छान सुंदर असा लेखा सोहळा होतो की विचारलं की या सगळ्याच व्यवस्थापन आणि इव्हेंट कोण करताय ते म्हणलं आमचे चिरंजीव रोशन करताय वाखाडण्यासारखी त्याची एकूण आहे मी कालपासून पाहतोय मी साखरपुड्याला हे पाहिलं की अगदी ज्याच्या तिथे कार्यक्रम नेट नेटक कसा असावा मी आल्यावर विचारलं इव्हेंट कोणाकडे आहे सगळा सकाळ काल संध्याकाळ रात्री रोशन करतो रोशन स्वतःची सुद्धा पुढली पावलं टाकवा असो <laughs> मी विलास आणि पाचन कुटुंबाला नक्कीच शुभेच्छा देत पण हे जे दोन आमचे तरुण जीव आज एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या जीवनाला नव्या जीवनाला सुरुवात केली त्यांना मी अत्यंत मंगलमय शुभेच्छा देतो त्यांच्या जीवनामध्ये दे, त्यांच्या संसारामध्ये भरभराट हो त्यांच्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण हो आणि आम्ही सगळे मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद

श्रद्धा आणि प्रकुल या दोघांना खूप खूप शुभेच्छा देतो यांचं वैवाहिक जीवन अतिशय समृद्धी आनंदाचं हो शुभेच्छा आणि इथं अण्णासाहेब आहे दादाजी भुसे आहेत जे आहे सगळे आपले पदाधिकारी आहेत आणि खास करून विलास शिंदे यांच्या आग्रहामुळे त्यामुळे खरं म्हणजे कार्यकर्त्याच्या घरामध्ये मंगल कार्यालय असलं कि त्याची अपेक्षा असते इच्छा असते सगळ्यांनीच मनुभरा यायला पाहिजे आणि विलासा आमचा जुना कार्यक्रम आहे आणि त्यामुळे आणि आपल्या बाळासाहेबांचे विचार पुढे जाणार बाकी काही घरात मांडण्याची आवश्यकता नाही हे मंगल कार्यालय आहे मंगल सोहळा आहे शुभमंगल आहे आणि शिंदे पाटील परिवारामध्ये एक आनंदाचा दिवस आहे आनंद सोहळा आहे आणि त्या आनंद मध्ये मी सहभागी झालेलो आहे मी मनापासून पुन्हा एकदा श्रद्धा आणि प्रती या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि शिंदे पाटील परिवार खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र